गुरुवार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस लाईव्ह आरती करत आहोत. कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या. श्री क्षेत्र शिंगवे केशव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील आरती ही आपण लाईव्ह घेत असतो अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवार.
अशा या भगवंताच्या सत्कारासाठी आपल्या परिसरातील खरं कर्तृत्व, दातृत्व आणि भानशिराचं असणारं व्यक्तिमत्व मांडेकर भवन येथील सन्माननीय आदरणीय पोपटजी सोनवणे यांच्याकडनं अकराशे अकरा रुपये या ठिकाणी भगवंताच्या विकास कामासाठी मिळालेले आहे.
तर आज गुरुवार आहे, दुपारची आरती आपण लाईव्ह केलीच आहे, परंतु संध्याकाळची आरती जी साडेसात वाजता असते ते देखील आपण लाईव्ह दाखवण्याचं काम करीत असतो. तर अगदी काही थोड्याच वेळामध्ये दत्त महाराजांची आरती सुरू होणार आहे. आपण जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या. आज खूप गर्दी झालेली आहे. सुमारे अडीच ते तीन हजार दत्तभक्त हे आरतीसाठी आलेले आहेत.
त्यांनाही त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद.
आपल्या इच्छा, आकांक्षा आणि आपल्या व्याधी दूर करण्यासाठी हे दत्त महाराजांच्या चरणी आपला माथा टेकवत असतात. आरतीसाठी अवघे काही पाच मिनिटं राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण येथील जे पब्लिक आहे ते लाईव्ह दाखवण्याचं काम करीत आहोत.
सर्व ग्रामस्थ गावातील माता माऊलींना विनंती आहे,
प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारी अडीच ते तीन हजार दत्तभक्त हे दत्ताच्या चरणी माथा टेकवत असतात, जेणेकरून आपल्याला सुख समृद्धी आणि चांगलं आरोग्य लाभावं असं प्रत्येकाचं उद्दिष्ट असतं.
स्वयं मंडळाने आपल्याकडे ज्या भाकरी करता पीठ तयार केलेलं आहे, आपल्याला विनंती आहे,
आणि आमचे दत्त महाराज प्रत्येकाच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी पायिक असतात, तत्पर असतात.
आपल्या भाकरी त्या ठिकाणी प्रसाद तयार झालेला असेल तर आपण लवकरात लवकर आरतीच्या सुवेळेमध्ये भगवंताच्या दरबारामध्ये या ठिकाणी सुपूर्त करावी आपल्याला विनंती.
आपण देखील दत्त महाराजांच्या दर्शनासाठी शिंगवे केशव नगरीमध्ये येण्यास इच्छुक असाल तर अहिल्यानगरपासून फक्त हाकेच्या अंतरावर म्हणजे तेहतीस किलोमीटरवर, पाण्याच्या पुलापासून दहा किलोमीटर अंतरावर श्री श्री क्षेत्र शिंगवे केशव येथील दत्त महाराजांचं मंदिर जागृत देवस्थान आहे. आपण या ठिकाणी भेट देऊन आपल्या मनातील ज्या इच्छा, आकांक्षा आणि जर व्याधी असतात तर त्या दूर करण्यासाठी इथं प्रयत्न करू शकतात. आणि दत्त महाराज नक्कीच आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतील ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. तर अगदी काही थोड्याच वेळामध्ये दत्त महाराजांची लाईव्ह आरती सुरू होणार आहे. कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या.
आपल्या गावातील एक नामांकित गोड व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय नामदेव मुरलीधर घोरपडे यांची नात आणि या नातीच्या वाढदिवसानिमित्तानं इतर खर्चाला फाटा देऊन त्या ठिकाणी त्यांच्याकडनं या भगवंताच्या सत्कारासाठी अकराशे रुपयाचे या ठिकाणी योगदान आलेलं आहे.
आता नाही माहिती. माझं उदाहरण सांगतो, माझं उदाहरण गंठन गेट टुगेदर नाही घेतलं. त्यांना म्हणलो दत्त महाराज एक कस काय झाले, त्यांना एक त्यांची भावना नाही घडली. आता मी ते म्हणले मला जायचं म्हणून आलो आम्ही मामूली मामूली
त्यांनाही त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद.
हा बाबा लगेच रात्री फोन आला तुमचं गंठन कोणाचं ठरवलं फोटो पाठवा, फोटो पाठवला तो गंठन ते गंठन
आपण ज्यांच्या दर्शनासाठी आलो आहोत, ज्यांची आरती आहे असे आमचे बडे बाबा आदरणीय
चला ताई, दर्शन घेतलं गेले की पुढे मार्गस्थ व्हायचे, बाकीच्या भाविकांना त्या ठिकाणी रस्ता मोकळा करा.
डफळ गुरुजी यांच्या हस्ते येथील दत्त महाराजांची आरती सुरू होत असते.
प्रत्येक गोष्ट इतके अनुभव आले, इतके सक्सेस झालो, लिमिट नाही.
आता थोडाच वेळ उरलेला आहे
भगवंताच्या विकास कामासाठी सहकार्य करा.
लय अनुभव आहे.
दत्त महाराजांच्या आरतीसाठी.
एक थोडक्यात तुम्हाला हे उदाहरण सांगितलं,
सज्जन,
सुरुवातीला दत्त महाराजांच्या
फॅमिलीचे, घरचे,
खरं तर सृष्टीचा नियम आहे,
जो नैवेद्य असतो त्या नैवेद्याचं पूजन केलं जातं.
मैत्रिणीचे, लग्नाचे.
त्यानंतर
अगोदर बियाणं जमिनीमध्ये पेरावं लागतं आणि नंतर कापणी
हा
शंखवादन केलं जातं आणि शंखनाद झाल्यावर
करावी लागते.
शैलेश का
लगेच दत्त महाराजांच्या आरतीला सुरुवात होत असते.
त्याच उक्तीप्रमाणे अगोदर भगवंताला त्या ठिकाणी द्यावा लागत
लय मग
तत्पूर्वी दत्त महाराजांच्या भेटीसाठी जो व्यापारी वर्ग आलेला आहे तो देखील इथे दत्त महाराजांची जी
असतं आणि नंतर भगवंताजवळ भोग घ्यावं लागत असतं, म्हणून या भगवंताच्या सत्कारासाठी यथाशक्ती सहकार्य करा. समोर या ठिकाणी देणगी कक्ष आहे, त्या ठिकाणी आपले नावगाव सांगा, देणगी द्या, पावती घ्या.
ख्याती आहे त्याविषयी आपले डफळा गुरुजी प्रत्येकाला मार्गदर्शन करत असतात. येथील कार्य कसं आहे, इथं कार्य कसं चालतं आणि इथं आपल्या काय प्रॉब्लेम असतील, काय व्याधी असतील त्या दूर कशा केल्या जातात याविषयी ते मार्गदर्शन करत असतात.
सापडलं लगेच सापडलं म्हणजे पुढे कुठे पडलं हेच कळायला नाही. तीन चार ही ही देवस्थानच अशी गमतीची.
आजच्या महाप्रसादाचे भाग्यवान मानकरी जाते.
एकशे अडुसष्ट लोक लाईव्ह आले आहेत, खूप खूप धन्यवाद.
आपल्याला विनंती आहे, अगदी सोहळ्यामध्ये हा भगवंताचा सोहळा त्या ठिकाणी पार पडत आहे, तेव्हा आपण लवकरात लवकर नैवेद्य घेऊन यायचं आहे.
आपण जर या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपण हा व्हिडिओ पाहत आहात अहिल्यानगरपासून तेहतीस किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र शिंगवे केशव हे देवस्थान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जागृत देवस्थान आहे. स्व स्व साक्षात दत्त महाराजांनी ब्रह्मकुमारी वत्सला कासावळे यांना दर्शन देऊन शिंगवे केशव नगरी ही पावन केलेली आहे. आणि अशा पावन नगरीमध्ये दत्त महाराजांचं सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा तीन टायमाला आरती केली जाते.
या भगवंताच्या सोहळ्यासाठी,
विशेष करून अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारी स्वतः दत्त <clears throat> Maharaj हे इथे आपल्या वेगवेगळ्या रूपाने ते उपस्थित असतात आणि आरतीसाठी हजर असतात, त्यामुळे इथे जास्त गर्दी होते.
आरती सोहळ्यासाठी आणि अन्नदान सोहळ्यासाठी अवघड बऱ्याच दिवसापासून
दत्त महाराजांचे असंख्य भाविक देखील असतात, ते अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारी इथे आपली वर्णी लावत असतात.
येणार होतो, परंतु संधी नसल्यामुळे योगायोगाने आज या ठिकाणी
दत्त महाराजांच्या चरणी माथा टेकून त्यांचा आशीर्वाद घेऊन जात असतात.
दत्त भगवंतावरती श्रद्धा आणि निष्ठा असणारे आमच्या गुरुच्या स्थानी असणारे सन्मान्य आदरणीय वांबोरी भेटीतील एक नामांकित उद्योजक सन्मान्य वस्तुवालजी सेठ यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
पण गर्दी पाहू शकता. राम राम नावकरी.
अगदी त्यांचा गोड परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. याही परिवाराच्या देवस्थानच्या वतीने मनस्वी मनपूर्वक स्वागत आहे.
आपण गर्दी पाहू शकता.
आता ते या ठिकाणी या भगवंताच्या सत्कारासाठी खास नगरहून आलेलो बालक चिरंजीव अथर्व शेकडे या बालकाने देखील खूप मोठं मन करून या भगवंताच्या सत्कार्यासाठी विकास कामासाठी शंभर रुपये योगदान केलेलं आहे. त्याही बालकाला त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद.
प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारी अडीच ते तीन हजार पब्लिक हे दत्त महाराजांच्या चरणी माथा टेकून जात असतात.
चला का दादा, दर्शन घेतलं का पुढे मार्गस्थ व्हायचे. अन्नदाते आपल्याला विनंती आहे, आपण अधिक वेळ न ठेवता लवकरात लवकर नैवेद्य घेऊन यायचं आहे.
आपल्या मनातील इच्छा असतील, आपले काही स्वप्न असतील जे आपण उघड्या डोळ्याने दिवसा बघत असतो, ते स्वप्न पूर्ण करण्याचे काम आमचे दत्त महाराज करत असतात.
अगदी सोहळ्यामध्ये हा भगवंताचा सोहळा त्या ठिकाणी पार पडत आहे.
आणि असंख्य असे भाविक आहेत की ज्यांनी पहिल्याच खेटीमध्ये आले आणि त्यांना चमत्कार घडला आहे, असे भरपूर भाविक आहेत. आणि आपण जर चांगल्या मनाने मागितलं तर देव आपल्याला ते दान देतच असतो, परंतु आपल्या मनामध्ये सद्भावना पाहिजे, चांगले विचार पाहिजेत आणि आपण जे मागतो ते चांगल्या कार्यासाठी पाहिजे, जेणेकरून आपल्या मनातील इच्छा आकांक्षा त्या पूर्ण होत असतात.
खरोखर आज या सुंदर अशा या वातावरणामध्ये सुंदर दिसे दत्तमूर्ती औदुंबराच्या गाभाऱ्यात क्षण हा सोन्याचा. सुंदर दिसे दत्तमूर्ती औदुंबराच्या गाभाऱ्यात क्षण हा सोन्याचा.
आजचे सुंदर आणि मंगलमय वातावरणामध्ये इथे आरती ही पार पडत असते.
हार फुलाने सजली दत्त मूर्ती आज क्षण हा आनंदाचा.
आरती सुरू होण्यापूर्वी जे भाविक येत असतात ते भाविक पूर्ण दत्त मंदिराच्या परिसराला
आणि अशा या आनंदमय क्षणी ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो दत्त भगवंताचा नेत्र सुखाचा अलौकिक आरती सोहळा अगदी थोड्याच वेळामध्ये संपन्न होत आहे.
परिक्रमा घालत असतात. प्रत्येकाची इच्छा असते की आपण दत्त महाराजाच्या पूर्ण मंदिराला देवस्थानाला परिक्रमा घालावी. काही जण पाच परिक्रमा घालत असतात, काही जण दहा घालत असतात, तर काही जण पन्नास परिक्रमा घालत असतात.
तेव्हा उपस्थित भाविकाला विनंती असेल, आरती वेळेमध्ये आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं.
आणि ज्यांचं अनुष्ठान आहे ते दिवसातून कमी कमी पाचशे ते हजार परिक्रमा या दत्त देवस्थानाला घालत असतात, जेणेकरून आपल्या ज्या व्याधी आहेत त्या दूर होतील आणि दत्त महाराज अवश्य त्यांच्या व्याधी दूर करत असतात.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. भगवंताच्या विकास कामासाठी सहकार्य करा.
आता जे हा व्हिडिओ बघत आहेत आणि ज्यांनी येथील अनुभव अनुभवला आहे त्यांना दत्त महाराजांची ख्याती चांगलीच आहे, माहीत आहे.
समोर देणगी कक्ष आहे, त्या ठिकाणी आपलं नाव गाव सांगा, देणगी घ्या, पावती घ्या.
आपण जर नवीन असाल तर या ठिकाणी येऊन येथील दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या ज्या मनोकामना असतील, ज्या इच्छा असतील, ज्या व्याधी असतील त्या अवश्य दूर करू शकता. आपण पाहतात श्री क्षेत्र शिंगवे केशव येथील दत्त महाराजांच्या मंदिरातील परिसर. आता थोड्याच वेळामध्ये दत्त महाराजांची आरती आपण लाईव्ह करणार आहोत. कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या, जेणेकरून आपल्याला दत्त महाराजांच्या आरतीचा लाभ भेटू शकेल. पाच ते दहा मिनिटांमध्ये दत्त महाराजांची आरती सुरू होणार आहे. तत्पूर्वी आपण जे समोर भक्तगण आहेत त्यांचा आपण लाईव्ह घेत आहोत.
दाखले आपल्याला विनंती आहे, नैवेद्य घेऊन यायचं आहे. गोड अशी महाप्रसादाची पंगत आरती झाल्याच्या नंतर या भगवंताच्या भूमीमध्ये पार पडत आहे.
एकशे सदुसष्ट लोक लाईव्ह आले आहेत. खूप खूप धन्यवाद आपण लाईव्ह आल्याबद्दल. आपण जर या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपण श्री क्षेत्र शिंगवे केशव हे अहिल्यानगरपासून अगदी काही हाकेच्या अंतरावर म्हणजे तेहतीस किलोमीटरवर आहे आणि पांढरीच्या पुलापासून फक्त दहा किलोमीटर श्री क्षेत्र दत्त देवस्थान आहे.
आपल्या सर्व ग्रामस्थ भाविकाला विनंती आहे, आपण सर्वांनी या सोहळ्यासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहावं.
आपण या ठिकाणी भेट देऊन आपल्या ज्या इच्छा असतील, मनोकामना असतील, ज्या व्याधी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करू शकता.
वीस वर्षापासून कधीच
प्रत्येक आरतीला कमीत कमी अडीच ते तीन हजार पब्लिक, अडीच ते तीन हजार भाविक दत्त भक्त हे आरतीला येत असतात.
आता ते या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या पांढरपोलीतील उद्योजक किराणा दुकानदार सन्मान्य आदरणीय गुरुदासू कुंभकर्ण यांच्याकडनं देखील शंभर रुपये योगदान आलेले आहे.
काहींचं अनुष्ठान असतं तर काही जर नवीन आले असली तुम्ही एकदा जरी आमच्या दत्त महाराजांच्या दर्शनासाठी आलात तर प्रत्येक अमावस्या पौर्णिमा आणि गुरुवारी आल्याशिवाय तुम्ही राहणार नाही.
त्यांनाही त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद.
कारण दत्त महाराज जेवढं प्रत्येक माणसाला लागते आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या संसारामध्ये जर आपला प्रगती करायची असेल तर सर्वात जास्त जर आपण प्राधान्य दिलं पाहिजे तर ते आपल्या हिंदू धर्मातील देव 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 आणि देवींना दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि समाधान भेटू शकेल.
दारू सगळं परदेशात सगळं वकील वडील राष्ट्रवादी सोनार सगळं इथले ते किती अनुभव देवळाचे ते डाळ आहे इतके सगळ्यात सर्व नंबर वन नंबर.
आपला चाळीस वर्षाचा अनुभव येथील शेअर करताना आदरणीय ढपळ गुरुजी येथील जे चमत्कार आहेत आणि ते इथे कसे आले हे प्रत्येकाला ते सांगत असतात.
आपल्या सर्वांच्या गोड उपस्थितीमध्ये
ते सुरुवातीला शिक्षक होते, परंतु त्यांना इथे या जो अनुभव घडला
हा भगवंताचा आरती सोहळा, अन्नदान सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या आनंदाच्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडत आहे.
त्या अनुभव कसा आहे तो प्रत्येकाला ते शेअर करत असतात.
समाधान.
आपण आवर्जून या सोहळ्याला उपस्थित राहून या सोहळ्याची आपण भरभरून त्या ठिकाणी सेवा वाढवत आहात.
आदरणीय देवा डफळ गुरुजी हे प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक होते. त्यांनी त्यांना ज्यावेळेस आता इथं दत्त महाराजांचा अनुभव घडला त्यावेळेस त्यांनी तेथील नोकरी सोडून दत्त महाराजांची सेवा करण्यास ठरवलं आणि ते सध्या श्री दत्त देवस्थान येथे ब्राह्मण या जागी कार्यरत कार्यरत आहेत आणि दत्त महाराजांची ती अत्यंत मनोभावाने सेवा करत असतात.
त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनाचे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तर अवघ्या थोड्या वेळामध्येच दत्त महाराजांची आरती सुरू होणार आहे.
त्यांच्या त्यांच्याच मंडळीला
हा ना, आलं त्यांना.
आता
मुलगा झाला, बारा महिने व्हायचा तर मुलगा झाला, तो वाढदिवस घेतला आमच्या.
आपल्या परिसरातील टांगरमल गावचं गोड व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय भास्कर शंकररावजी आव्हाड यांच्याकडनं देखील या भगवंताच्या सत्कार्यासाठी त्या ठिकाणी एक हजार रुपयाचं योगदान आलेलं आहे.
तेच मोठं आहे का?
त्यांनाही त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. निश्चितच आपण सर्व पंचक्रोशीतील भाविक या भगवंताच्या सत्कार्यासाठी अगदी समुद्र एवढं मोठं मन करून भरभरून त्या ठिकाणी सहकार्य करत आहात.
थोड्याच वेळामध्ये दत्त महाराजांची आरती लाईव्ह होणार आहे.
निश्चितच आपल्या सर्वांवरती दत्त भगवंताची कृपादृष्टी राहो ही भगवंत चरणी प्रार्थना.
सुरुवातीला दत्त महाराजांचा नैवेद्य आणला जातो आणि नैवेद्याचं पूजन केलं जातं, त्यामध्ये पाच ते दहा मिनिटं वेळ जात असतो. त्यानंतर शंखवादन होतं आणि नंतर दत्त महाराजांची आरती सुरू होते. तत्पूर्वी आपण जे भाविक आले आहेत ते भाविक लाईव्हमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण जर लाईव्ह बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला आणि तुम्हाला देखील दत्त महाराजांचा आशीर्वाद भेटत भेटल.
स्वयंसेवक नैवेद्य पाठवून द्या लवकर. आरती भूमिका अजून जवळ वेळ पाहत आहे.
त्यामुळं कमेंट बॉक्समध्ये काहीतरी लिहित चला, जेणेकरून आपण हा व्हिडिओ लाईव्ह बघत आहात हे मला समजू शकेल.
अगदी सुव्यवस्थित हा सोहळा त्या ठिकाणी पार पडत आहे. आपल्याला विनंती आहे लवकरात लवकर त्या ठिकाणी नैवेद्य पाठवून द्या.
एकशे सत्याहत्तर लोक लाईव्ह आलेले आहेत, खूप खूप धन्यवाद. आपण जर या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपण हा व्हिडिओ श्री शिंगवे केशव येथील दत्त महाराजांच्या आरतीचा लाईव्ह दाखवत असतो. तो पूर्ण हा परिसर आहे.
भगवंताच्या विकास कामासाठी सहकार्य करा.
सुमारे अडीच ते तीन हजार भाविक दत्तभक्त हे दत्त महाराजांच्या आरतीला प्रत्येक गुरुवारी येत असतात आणि आरती झाल्यावरती महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
ज्या माता माऊल्यांकडे गावामध्ये भाकरीच्या प्रसादासाठी पीठ दिलेलं आहे त्यांना विनंती आहे आरतीला येताना सोबत आपण तयार केलेल्या भाकरी त्या ठिकाणी घेऊन यायचं आहे.
आपणाला देखील दत्त महाराजांच्या परिसरामध्ये अन्नदान करायचं असेल तर आपण श्री क्षेत्र शिंगवे केशव येथे येऊन आपलं अन्नदानाची तारीख बुक करू शकता. असं काही नाही, आपण अन्नदान हे धान्यदान देखील करू शकता, श्रमदान करू शकता, तसेच गुप्तदान देखील करू शकता. आपण हा जो परिसर बघत आहात इथे पहिलं खूप मोठं मंदिर होतं, परंतु खिल्लारीच्या भूकंपामध्ये त्या मंदिराला तडे गेल्यामुळं गावाच्या अथक प्रयत्नातून ते पहिलं मंदिर हे नेस्तनाबूत करण्यात आलं आणि त्यानंतर सुमारे चार ते पाच कोटी रुपयाचं बांधकाम या ठिकाणी सुरू होणार आहे. आपल्याला देखील या मंदिराच्या बांधकामासाठी सगळं हाताने मदत करायची असेल तर आपण जो बारकोड दाखवणार आहोत त्या बारकोडवर स्कॅन करून आपण येथे दान करू शकता.
सर्व गावातील माता माऊलींना विनंती आहे स्वयंसेवक मंडळाने आपल्याकडे सकाळी भाकरीच्या प्रसादाकरता जे पीठ आपल्याकडे दिलेलं आहे आणि आपल्या भाकरी तयार झाले असेल तर आपण आरतीला येताना सोबत त्या ठिकाणी त्या भाकरी घेऊन यायचे.
आजचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य बाजरीची भाकर, आमटी हा मेनू आहे. दर गुरुवारी प्रत्येक अ, वेळेस हा वेगळा मेनू असतो. आपल्याला जे अन्नदान करायचं आहे आपण आपल्या पद्धतीने अन्नदान करू शकता.
ते चालू होते त्याला
अन्नदाते आपल्याला देखील प्रेमाची विनंती आहे, आपण देखील नैवेद्य लवकरात लवकर घेऊन यायचे आहे.
खूप आले आमच्या गावच्या कंपनीला सगळ्यात हे आणि सोने सगळ्या स्तरात.